नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत रव्याचा शिरा. हा शिरा तुम्ही प्रसादासाठी बनवू शकता आणि श्रावणी सोमवार विशेष म्हणून नैवेद्याच्या पानात वाढायला सुद्धा बनवू शकता. इथे मी बारीक रवा वापरला आहे. सव्वा वाटी मी हा बारीक रवा इथे घेतला आहे. बारीक रव्याचा शिरा हा एकदम सॉफ्ट आणि चवीला फार छान होतो. तुम्ही याऐवजी जाड रवासुद्धा वापरू शकता. इथे मी तूप जरा घट्टच घेतलं आहे, पण पातळ तूप तुम्हाला सव्वाच्या प्रमाणात इथे मोजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तूप घालून आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. रवा हा चांगला रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. फार मऊसूत आणि अप्रतिम चवीचा हा शिरा बनून तयार होतो आणि झटपट बनणारा हा गुळाचा पदार्थ आहे. साहित्य उपलब्ध असेल तर हा पदार्थ केव्हाही बनवू शकता. इथे गॅसची आच आपल्याला स्लो ते मध्यमच्यामध्ये ठेवायची आहे. एका साईडला रवा आपला भाजून होतो आहे. आता आपल्याला दूध आणि पाण्याचं मिश्रण हे उकळायला ठेवायचं आहे. दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी असं समप्रमाणात मी इथे घेतलं आहे. अशा मिश्रणाने खूप सॉफ्ट आणि चवीला अप्रतिम असा शिरा तयार होतो. दूध आणि पाण्याचं मिश्रण तयार होईपर्यंत आणखी रव्यामध्ये आपण तूप घालून घेऊ. इथे सव्वा पट मी तूप वापरले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुपाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. रवा चांगला रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, पण पार करपू द्यायचा नाही. रवा एकदा भाजला गेला की शिरा हा झटपट बनवून तयार होतो. आणि रवा जर कच्चा राहिला तर शिऱ्याला पाहिजे तशी चव येत नाही, म्हणून रवा हा चांगल्या पद्धतीने भाजल्या जाणं हा अत्यंत आवश्यक आहे. शिऱ्याची चव त्याच्यावर अवलंबून आहे. रवा एकसारखा भाजला गेला की शिरा हा अप्रतिम चवीचा बनून तयार होतो. म्हणून एकसारखा परतत एकसारखा ढवळत अशा पद्धतीने रवा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. आता थोडे बुडबुडे येऊ लागले आहे. दोन ते तीन मिनिटात आपला रवा हा भाजून होतो. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने रंग बदलला आहे, छान सोनेरी रंग आला आहे. रवा छान भाजून झाला आहे. आता आवडीप्रमाणे सुकेमेवे इथे घालायचे आहे. काजू, बदाम, चारोळी, किशमिश असे तुम्ही इथे वापरू शकता. अगदी अर्धा मिनिट हे सुकेमेवे आपल्याला रव्याबरोबरच परतून घ्यायचे आहे. रवा हा फार गरम आहे, त्याच्यामुळे अर्धा मिनिटात हे सुकेमेवे चांगले परतून होतात आणि खमंग असे लागतात.
आता दूध आणि पाण्याचं मिश्रण जे उकळलेलं आहे ते आपल्याला संपूर्ण इथे घालायचं आहे. फक्त हातावर वाफ न येऊ देता हे सं ही कृती आपल्याला इथे करायची आहे. आता संपूर्ण मिश्रण हे एकसारखं ढवळायचं आहे. लगेचच रवा सर्व दूध पाण्याचं मिश्रण हे शोषून घेतं. तुम्ही इथे बघू शकता, रवा चांगला भाजला गेला म्हणजे मिश्रण हे तळाशी चिकटत नाही आणि शिरा अप्रतिम चवीचा तयार होतो. रवा जर नीट भाजला गेला नाही तर तो तळाशी चिकटतो, शिरा हा चिकट तयार होतो. म्हणून अशा पद्धतीने खमंग असा रवा आधी भाजून घ्यायचा आहे. सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप आणि सव्वा वाटी इथे साखर घालायची आहे आणि संपूर्ण मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण साखर मिक्स करून झाली आहे. आता सगळ्यात शेवटी एक टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस आवडत असल्यास घालू शकता. आणि एक टीस्पून आपल्याला इथे वेलची पूड घालायची आहे. संपूर्ण शिऱ्यामध्ये वेलची पूड ही मिक्स करून घ्यायची आहे. आता दोन ते तीन मिनटं ह्या शिऱ्याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून स्लो गॅसवरच आपल्याला दोन मिनटं वाफ काढायची आहे. जबरदस्त चवीचा शिरा तयार आहे, नक्की करून बघा. दोन मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला शिरा हा परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. शिरा हा तयार झाला आहे. अशा पद्धतीचा शिरा नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. शिरा जर थंड झाला असेल तर परत थोडं तूप आणि दुधाचा शिपका घालून तो गरम करू शकता. स्लो आचेवर गरम करायचा आहे. परत भेटू, धन्यवाद.